मातंग समाजाला एस सीमधून लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये उपवर्गीकरण करून आरक्षण मिळावं याकरिता सकल मातंग समाजाने मागच्या बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी लढा उभारला होता आणि त्या अनुषंगानं मागच्या वीस मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील सकल मातंग समाजाने एक मोठं आंदोलन त्या ठिकाणी उभं केलं आणि त्या आंदोलनाला संपूर्ण महाराष्ट्रातून साधारणतः पन्नास हजाराच्या वर सर्व मातंग समाज त्या ठिकाणी गोळा झाला होता. आणि त्या बैठकीला, त्या आंदोलनाला भेट देण्यासाठी महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय बावनकुळे साहेब आले आणि त्यांनी त्या मेळाव्याला त्या ठिकाणी आश्वासित केलं की येत्या पंधरा दिवसाच्या आत मातंग समाजाच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सगळ्या मागण्या मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांच्यासमोर ठेवतो आणि तुमची मातंग समाजाची बैठक ही तुम्हाला त्या ठिकाणी लावून देतो. आणि त्याच शब्दाला जागून आदरणीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या दालनामध्ये काल बारा जूनला बैठक त्या ठिकाणी लागली. त्या बैठकीला संपूर्ण महाराष्ट्रातील मातंग समाजाचे सर्व समाज बांधव, त्यातले प्रमुख मग सर्व माजी आमदार, विद्यमान आमदार हे सगळे आम्ही एका ठिकाणी येऊन त्या बैठकीला गेलो आणि मातंग समाजाच्या जे काही समस्या आहेत त्या सगळ्या समस्या त्या ठिकाणी मांडल्या. कारण मातंग समाज हा अतिशय पीडित समाज आहे आणि या पीडित समाजाला विकासाच्या गर्तेमध्ये आणण्याचं काम फक्त आणि फक्त देवेंद्रजीच त्या ठिकाणी करू शकतात हा संपूर्ण मातंग समाजाला विश्वास त्या ठिकाणी होता आणि त्या विश्वासानेच आम्ही त्या ठिकाणी त्या बैठकीला गेलो आणि आदरणीय फडणवीस साहेबांनी आमचं सगळं निवेदन अतिशय शांतपणे त्यांनी ऐकून घेतलं आणि मातंग समाजाला लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये वेगळं आरक्षण त्या ठिकाणी द्यावं या संदर्भात त्यांनी या मागणीला आमची तत्वतः त्यांनी मान्यता दिली. आणि परत त्यांनी हे सांगितलं की सध्या आता दोन हजार अकराच्या जनगणनेप्रमाणे ही आम्ही तुम्हाला या ठिकाणी आरक्षण पुढच्या दोन महिन्यात देऊ आणि त्यानंतर दोन हजार सत्तावीसपर्यंत जे काही आपली जनगणना पूर्ण होईल तर त्या जनगणनेमध्ये जर समजा मातंग समाजाचा जर लोकसंख्या जर जास्त असेल तर जे काही लोकसंख्या असेल तर त्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये आम्ही दोन हजार एकोणतीसला ते आरक्षण त्या ठिकाणी वाढवून देऊ, अशा प्रकारचा शब्द आदरणीय महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष अभ्यासू मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आम्हाला त्या ठिकाणी दिला. त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे मी या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि त्यांना मी शुभेच्छा देतो.